पाटणमध्ये फडणवीस सरकारचा निषेध. मंत्रालयातील गाडगेबाबांची दशसूत्री हटवल्याबद्दल सामाजिक संघर्ष समिती पाटण तालुका आक्रमक. मंत्रालयाच्या दर्शनी भागात असलेली वैराग्यमूर्ती गाडगेबाबांची दशसूत्रीचे फलक राज्य सरकारने हटवल्याबद्दल याचा तीव्र अशा शब्दामध्ये निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे.
राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा, राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा, राष्ट्रसंत गाडगे बाबांची दशसूत्री
विजय असो, विजय असो. लावलीच पाहिजे, लावलीच पाहिजे.
राष्ट्रसंत गाडगे बाबांची दशसूत्री
लावलीच पाहिजे, लावलीच पाहिजे.
राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा, राष्ट्रसंत गाडगे बाबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो. विजय असो. पाटण तालुका संघर्ष समितीचा पाटण तालुका संघर्ष समितीचा या राज्य सरकारचं करायचं काय?
विजय असो, विजय असो. खाली मुंडी वर पाय.
या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या बुद्धिहीन सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या बुद्धिहीन सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या विसरभोळ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या विसरभोळ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
महाराष्ट्रातील थोर संत गाडगे महाराजांची दशसूत्री ठाकरे सरकारच्या काळात मंत्रालयात लावून गाडगेबाबांच्या विचारांवर हे सरकार चालेल असे आश्वासन देण्यात आले होते. संत गाडगेबाबा यांनी ग्रामस्वच्छता अभियान, भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी मदत, बेघरांना निवारा देण्याचे कार्य केले. असे महापुरुष संत गाडगेबाबा यांचे मंत्रालयातील प्रवेशद्वारावरील संगमरवरी दगडावरील दशसूत्री फलक लावले असता, परंतु सहा महिन्यांअगोदर महाराष्ट्रात राजकीय उलथापालथ झाली. सरकार बदलले आणि मंत्रालयातील गाडगेबाबांची दशसूत्री काही दिवसांअगोदर हटवण्यात आली. पुरोगामी महाराष्ट्रात गाडगेबाबांच्या विचारांना मिटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या राज्य सरकारचा निषेध व्यक्त करत सामाजिक संघर्ष समिती पाटण तालुका यांच्या वतीने पाटण नवीन एस टी स्टँड येथून तहसीलदार कार्यालय पाटणपर्यंत निषेध मोर्चा काढत मान्य तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शासनाने पूर्वीप्रमाणे तो फलक त्वरित लावावा, अन्यथा सामाजिक संघर्ष समिती राज्यभर तीव्र आंदोलन करेल असा इशारा देखील तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आला. निवेदन देतेवेळी मान्य शुभमजी उबाळे अध्यक्ष सामाजिक संघर्ष समिती पाटण तालुका, तसेच मान्य पांडुरंग लोहार संपर्क प्रमुख, माननीय जयंत मगरे उपाध्यक्ष, माननीय वसंत लोहार सचिव, माननीय विकास कदम उपसचिव, माननीय भरत थोरात उपाध्यक्ष सातारा जिल्हा भीम आर्मी संघटना महाराष्ट्र राज्य, तसेच अच्युत लोहार पाटण, विशाल सुतार पाटण, प्रकाश मगरे बाचोली, अमोल वीरकायदे सणबूर, विजय साठे कुटरे तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.